तर <clears throat> CloudComputing या विषयावर इंटरेस्ट ठेवणाऱ्या प्रत्येक त्या विद्यार्थ्याचं स्वागत ज्यांना CloudComputing शिकायचे आहे. CloudComputing आजच्या काळातला एक महत्त्वाचा विषय आहे जो प्रत्येक विद्यार्थ्यांना शिकावासा वाटेल, कारण की आज बऱ्याच विद्यार्थ्यांना CloudComputing माहीत नसेल, त्यांनी नक्की ऐका CloudComputing आहे काय, कारण तुम्ही रोजच्या जीवनात क्लाउड कम्प्युटिंगचा वापर करता पण कदाचित तुम्हाला ते माहीत नसेल. आज आपण एक त्याच महत्त्वाच्या आणि भविष्यातील करिअर बदलणाऱ्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजेच Cloud Computing बद्दल. तुम्ही कधी विचार केलाय का YouTube, त्याच्यानंतर Netflix किंवा Gmail सारख्या सर्व्हिसेस कशा चालतात? ते तुम्ही रोज वापरतायत, पण त्याच्या मागचं रिझन काय असेल? तर ह्याच रिझनचा आपण आज विचार करणार आहोत की हे सगळं चालतं कसं, हा इतका सारा डाटा स्टोअर होतो कुठं, हा डाटा आपल्याला ऑन डिमांड येतो कसा आणि तो डाटा यूज करण्याकरता आपल्याला ॲक्सेस कुठून मिळते, इंटरनेटचा त्याच्याशी काय रोल असतो, प्रत्येक गोष्टीबद्दल आज आपण CloudComputing ह्या पॉईंटमध्ये पाहणार आहोत. तर पहिल्यांदा लक्षात घ्या, हे सगळे जे आपण पाहत आहोत YouTube, Netflix किंवा Gmail service कशा चालतात, इतका मोठा लाख डाटा, लाखो युजर्स आणि 24/7 सर्व्हिसेस, म्हणजे तुम्ही पाहिजे तेव्हा ते ॲक्सेस करू शकता. हे सर्व शक्य होतं क्लाउड कम्प्युटिंगमुळे. चला तर मग आज समजून घेऊया CloudComputing म्हणजे नक्की काय आणि ते कसं काम करतं, त्याचे फायदे काय आहेत, प्लॅटफॉर्म IT करिअरमध्ये याचं फ्युचर काय आहे. बऱ्याच जणांना नवे असेल पण त्यांनी लक्ष दिलं तर लक्षात येईल. तर CloudComputing एक उदाहरण पाहूया. समजा तुमचा एक कल्चरल इव्हेंट आहे, तुमच्या कॉलेजमध्ये ऑर्गनाईज केला आहे आणि तुम्ही असं ठरवलं की सगळ्या ॲप्लिकेशन, रजिस्ट्रेशन्स आणि सर्टिफिकेट डिजिटली करायचे आहेत. तर तुम्हाला हा सगळा डाटा स्टोअर कसा कुठे करायचा हा प्रश्न निर्माण होईल, कारण तुम्हाला सर्व सुरुवातीला आलेले ॲप्लिकेशन गोळा करून ते स्टोअर करावं लागतील, नंतर रजिस्ट्रेशन कसे केलं त्याची माहिती ठेवावी लागेल आणि नंतर सर्टिफिकेटसाठी वेगळे सर्टिफिकेट बनवून ते स्टोअर करून नंतर ते म्हणजे डिस्ट्रीब्यूट करावे लागतील. पण जर आपल्या लॅपटॉप किंवा कॉलेजच्या छोट्या सर्व्हरवर तुम्ही डाटा हँडल करायला गेले तर तो क्रॅश होऊ शकतो. त्यामुळे ह्याला पर्याय काय, याच्यासाठी उत्तर काय, तर इतका मोठा डाटा, लाखो युजर्स आणि सगळ्या गोष्टीला एकच उपाय म्हणजे CloudComputing. त्यामुळे क्लाउड म्हणजे डाटा आणि ॲप्लिकेशन आपल्या लोकल कम्प्युटरवर न ठेवता, आपल्या स्टोरेज डिव्हाइसवर न ठेवता, इंटरनेटवर मोठ्या सर्व्हरवर ठेवणं. इथे तुमचा डाटा स्टोअर राहतो आणि ज्यावेळेस तुम्हाला ॲक्सेस करायचा आहे त्यावेळेस तो तुम्ही ॲक्सेस करू शकता. म्हणून हा एक त्याच रिलेटेड महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच समस्येवर उपाय म्हणजे आपण CloudComputing असं म्हणतो.
आता क्लाउड म्हणजे डाटा आणि ॲप्लिकेशन आपल्या लोकल कम्प्युटरवर न ठेवता सर्व्हरवर ठेवणार, म्हणजे डाटा कुठेही, कधीही, कोणत्याही डिव्हाइसवर आपण ॲक्सेस करता. हा IT जगातील एक महत्त्वाचा आणि क्रांतिकारक बदल आहे. त्याच्यामुळे याच्याबद्दल माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता सुरुवात करूया आपण Cloud Computing चे फायदे काय. तर Cloud Computing चे फायदे एक आहे. पहिला फायदा आहे कॉस्ट सेव्हिंग. म्हणजे Cloud Computing एवढं लोकप्रिय होण्यामागे ही कारणं खूप महत्त्वाची आहेत. कॉस्ट सेव्हिंग का? कंपनीला मोठे सर्व्हर, हार्डवेअर, मेंटेनन्स यावर खर्च करावा लागत नाही. हा डाटा नेटवर्क किंवा क्लाउडवर स्टोअर राहतो, फक्त युजेसनुसार पैसे द्यावे लागतात. त्याचबरोबर स्केलेबिलिटी. सेकंड पॉईंट आहे स्केलेबिलिटी. समजा एका ई कॉमर्स वेबसाईटवर दिवाळीला अचानक लाख लोक आले, क्लाउडमध्ये इन्स्टंटली सर्व्हर कॅपॅसिटी वाढवता येते. ही फ्लेक्झिबिलिटी क्लाउडला विशेष बनवते. ॲक्सेसिबिलिटी, तुम्हाला ॲक्सेस हे ना लॅपटॉप, मोबाईल, टॅबलेट कुठल्याही डिव्हाइसेसवरून डाटा ॲक्सेस करता येतो. त्यामुळं हे Cloud Computing चं एक सर्वात मोठं फीचर आहे. त्याच्याबरोबर सिक्युरिटी आणि बॅकअप. क्लाउड प्रोव्हायडर आपोआप डाटाचे बॅकअप आणि प्रोटेक्शन देतात. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ते त्याच्यावर हे करता, ते स्टोअर व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळं तुम्हाला त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज लागत नाही. हॅकिंग आणि डाटा लॉसचाही धोका कमी होतो. त्याच्यामुळं Cloud Computing चं हे एक चार महत्त्वाचे ॲडव्हान्टेजेस आहेत. म्हणजे क्लाउड वापरल्याने कंपनीचं काम सोपं, सिक्युअर आणि फायदेशीर ठरतं. आता इतका मोठा खर्च, मेंटेनन्स वाचला जातोय, हा सर्वात मोठा फायदा आहे. तर क्लाउड सर्व्हिसचे मॉडेल्स कोणते? तर तीन प्रकारचे मॉडेल्स Cloud Computing मध्ये येतात, ज्याला आस, पास आणि सास म्हणून. म्हणजे IaaS, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस, त्याच्यानंतर प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस म्हणजे पास आणि सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस म्हणजे सास. आता इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस म्हणजे काय? यामध्ये कंपनीला सर्व्हर, स्टोरेज, नेटवर्किंग हे सर्व क्लाउड प्रोव्हाइड करून मिळतं. यामध्ये उदाहरणार्थ अमेझॉन EC2 हे सगळं काय करतं, सर्व तो क्लाउड प्रोव्हाइड करून त्यांना मिळतं. त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस तिथे घेतलं जातं. आता पास काय? प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस. डेव्हलपरसाठी रेडी प्लॅटफॉर्म दिला जातो, ज्यावर ते ॲप्स तयार करू शकतात. जसं की गुगल ॲप इंजिन, की जे डेव्हलपर आहे त्यांना स्वतःच तिथं काय वापरायची गरज नाही, ते गुगल ॲप इंजिनवर जाऊन ते तिथे जाऊन ॲप डेव्हलप करू शकतात. त्याला प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस म्हणता येईल. सास म्हणजे काय? Software as a service. Final युजरसाठी तयार केलेले ॲप्स हे सासमध्ये असतात. उदाहरणार्थ Gmail, Netflix, MS Office हे क्लाउड कम्प्युटिंगच्या सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिसचा पार्ट आहे. इथे तुम्ही डायरेक्टली ते सॉफ्टवेअर ॲक्सेस करू शकता. जसं की Gmail आहे, Gmailवर तुम्ही आपला डाटा भरला, त्याच्यानंतर ते डायरेक्टली यूज करू शकता. तुम्हाला सर्व्हरचा, मेंटेनन्सचा कसलाही इश्यू इथे येत नाही. क्लाउडचे हे झाले Service models आणि क्लाउडचे डिप्लॉयमेंट मॉडेल कोणते आहेत? तर क्लाउड वापरण्याचे चार मुख्य टाईप्स आहेत, ज्याला डिप्लॉयमेंट मॉडेल म्हणू, ज्याच्यात public cloud, private cloud, hybrid cloud आणि कम्युनिटी क्लाउड हे चार प्रकारचे Cloud Computing चे प्रकार म्हणता येईल, डिप्लॉयमेंट मॉडेल्स म्हणता येईल. पब्लिक क्लाउडमध्ये काय असतं, हे सर्वांसाठी ओपन असतं. जसं की AWS आणि Azure आहे, मायक्रोसॉफ्टचं Azure आहे, हे सगळ्यासाठी पब्लिक सॉफ्टवेअर क्लाउड ओपन असतं. इथे सर्वजण डाटा स्टोअर करू शकतात, हे यूज करू शकतात. दुसरं आहे प्रायव्हेट क्लाउड. प्रायव्हेट क्लाउड काय, हे स्पेसिफिक ऑर्गनायझेशन स्वतःसाठी ते तयार करतात, ते तिथलेच लोक तिथे डाटा स्टोअर करू शकतात, तिथला डाटा रिट्राईव्ह करू शकतात, म्हणून हे प्रायव्हेट क्लाउडमध्ये येतं. हायब्रिड क्लाउड म्हणजे काय, पब्लिक आणि प्रायव्हेट यांचं मिश्रण, म्हणजे तिथे थोड्या प्रमाणात प्रायव्हेट आणि पब्लिक ह्या दोन्हीचाही वापर केला जातो. कम्युनिटी क्लाउड म्हणजे काही स्पेसिफिक ग्रुपसाठी तयार केला जातो, ते त्याच कम्युनिटीचे लोक ते रिलेटेड माहिती यूज आणि अपलोड करू शकतात. कंपनीच्या गरजेनुसार हे चारपैकी एखादं क्लाउड डिप्लॉयमेंट मॉडेल निवडलं जातं. हे आपण थोडक्यात पाहतोय, डिटेलमध्ये आपण Cloud Computing चे आणखीन व्हिडिओ बनवणारच आहे. तर सुरुवातीला हा एक इम्पॉर्टंट कोर्स आहे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती असावी म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ किंवा एक 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण थोड्या ह्याच्यात पाहत आहे. तर पॉप्युलर क्लाउड प्लॅटफॉर्म कोणते आहेत? आजच्या घडीला काही प्रमुख क्लाउड सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, ज्याच्यामध्ये ॲमेझॉन वेब सर्व्हिस, ज्याला AWS असे म्हणतात, हे सध्या मार्केट लीडर, सर्वात जास्त सर्व्हिसेस असणार आहेत. ॲमेझॉन वेब सर्व्हिस, ज्याला AWS असं म्हणलं जातं. त्याच्यानंतर दुसरं येतं Microsoft Azure enterprise आणि मायक्रोसॉफ्ट इकोसिस्टम सोबत खूप लोकप्रिय आहे, हेही खूप ठिकाणी वापरलं जातं. Google cloud platform. त्याच्यानंतर पुढचा येते Google cloud platform, ज्याच्यामध्ये data analytics, AI, machine learning हे सगळं आपण स्ट्रॉंगली करू शकतो. Google cloud platform आजकाल सगळे बऱ्यापैकी जण वापरत असतील. याच्यामध्ये डाटा स्टोअर करणं, त्याच्यानंतर त्याच्यातून परत ऑन डिमांड ॲक्सेस घेणं, हे सगळ्या गोष्टी खूप इझिली आपण करू शकतो. म्हणून Google cloud आत्ता सध्या एक लोकप्रिय प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यानंतर IBM कंपनीचा IBM cloud आणि ओरॅकल cloud हे दोन सुद्धा एक फेमस असे क्लाउड प्लॅटफॉर्म आहे, जे मुख्यतः बँकिंग आणि एंटरप्राइज क्लायंटसाठी वापरले जातात. तर हे 4 ते 5 लोकप्रिय प्लॅटफॉर्म आहेत जे बऱ्याच जणांना माहीत असतील, जे ते यूज करत असतील. तर ह्याच्या मागे Cloud Computing कसं वर्क करतं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे प्लॅटफॉर्म IT कंपन्यांना लाखो युजर इफेक्टिव्हली मॅनेज करायला मदत करतात. कारण की जेव्हा आपण IT कंपन्यांचा विचार करतो तर त्यांचे क्लायंट, सर्व्हर या सगळ्या गोष्टीसाठी ह्या सर्वांची मदत होऊन जाते.
Cloud Computingमधील जॉब्स आणि करिअर, आता हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा तिथे आलेला आहे. क्लाउड हा एक फक्त तांत्रिक शब्द नाही, तर करिअरचं एक मार्ग आहे. आज जवळपास प्रत्येक कंपनी क्लाउडवर शिफ्ट झालेली आहे. तर क्लाउडमध्ये मिळणारे जॉब्स कोणते आहेत? तर पहिला जॉब आहे cloud engineer, त्याच्यानंतर दुसरा आहे क्लाउड सोल्युशन आर्किटेक्ट, त्याच्यानंतर आहे क्लाउड सिक्युरिटी स्पेशलिस्ट, त्याच्यानंतर डाटा इंजिनियर. हे चार प्रकारचे जॉब तुम्हाला इथं मिळून जातील. पण त्यासाठी तुम्हाला स्किल काय घ्यावे लागतील? तर पहिलं स्किल आहे AWS, Azure, GCP fundamentals, हे तुम्हाला क्लिअर करून घ्यावं लागतील. त्यावेळेस तुम्हाला ह्या अशा ठिकाणी जॉब लागेल. त्याच्यानंतर लिनक्स आणि नेटवर्किंग बेसिक्स तुम्हाला परफेक्ट येणं गरजेचं आहे, लिनक्स आणि नेटवर्किंग बेसिक्स. त्याच्याबरोबर तुमचं प्रोग्रॅमिंग लँग्वेज चांगलं पाहिजे. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या प्रोग्रॅमिंग लँग्वेजवर तुम्ही भर देऊ शकता. पहिलं आहे पायथॉन आणि दुसरं जावा. पायथॉन आणि जावा शिकल्यानंतर तुम्हाला क्लाउडमध्ये पुढे जाण्यात तेवढीच मदत होईल. त्याच्यानंतर DevOps tools, ज्याच्यात डॉकर आणि कुबरनेट्स, याचा तुम्हाला शिकण्याची खूप गरज आहे, तर तुम्ही क्लाउडमध्ये पुढे जाऊ शकता. तर Cloud Computing हा कोर्स खूप तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. क्लाउड कम्प्युटिंगमध्ये हाय सॅलरी पॅकेज मिळत आहेत आता सध्या आणि जॉब सिक्युरिटी खूप जास्त आहे, कारण की हे आत्ताचं ट्रेंडिंग असं एक फील्ड आहे. CS, IT, ENTC सर्व ब्रांचला Cloud Computing हा सब्जेक्ट आहे. फायनल इयरला मला वाटतं तो सब्जेक्ट सगळ्यांना आहे. तर ह्या सब्जेक्टचं नॉलेज मुलांनी जर व्यवस्थित घेतला आणि त्याचबरोबर काय प्रॅक्टिकली थिंग शिकल्या, त्याचं स्किल शिकल्या, तर तुम्हाला cloud engineer म्हणून पुढे जाता येईल, क्लाउड सर्व सोल्युशन आर्किटेक्ट म्हणून काम करता येईल. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीकडे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्यानंतर शेवटचा पॉईंट हा आहे, फ्युचर ऑफ क्लाउड. पुढील 5 ते 10 वर्षात ArtificialIntelligence, big data, internet of thing हे सर्व क्लाउडवर चालणार आहे. आजकाल IoTचं जग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे, सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक होत आहेत, इंटरनेटच्याद्वारे सगळ्या थिंग कंट्रोल होत आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये क्लाउडचं इम्पॉर्टन्स तेवढंच महत्त्वाचं आहे. या सगळ्याचा बेसिक हा क्लाउडच असेल, त्याच्यामुळे तुम्हाला क्लाउड जर जमत असेल तर तुम्ही उद्या फ्युचरमध्ये सर्वाईव्ह करू शकता. म्हणून क्लाउड स्किल शिकणं हे भविष्यातील सर्वात स्मार्ट डिसिजन ठरेल. म्हणून शेवटी कन्क्लुजनला येताना एक गोष्ट सांगेल मित्रांनो, तुम्हाला जर आत्तापर्यंत जे सांगितलेलं समजलं असेल आणि याचं इम्पॉर्टन्स लक्षात आला असेल तर Cloud Computing म्हणजे काय, त्याचे फायदे काय, कोणते सर्व्हिस मॉडेल आहेत, कोणते प्लॅटफॉर्म आहेत आणि करिअरच्या ऑपॉर्च्युनिटी कोणत्या आहेत, याच्या बाबतीत आपण आज डिस्कशन केलं. तुम्ही याचा डिटेल स्टडी करून क्लाउडमध्ये करिअर करू शकता. म्हणून सर्वात शेवटी सांगतो, वेळ वाया घालू नका. AWS, Azure किंवा Google Cloudचा एक बेसिक कोर्स सुरू करा आणि तुमचं फ्युचर सिक्युअर करा. धन्यवाद.
आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क्लाउडच्या रिलेटेड आपण डिटेल्ड प्रत्येक सेक्शन वाईज व्हिडिओ बनवत जाऊ. फक्त तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.